जवळपास एक पूर्ण वसाहत जी आहे छोटी ती पाण्याखाली बुडलेली आहे बावीस लोकांना रेस्क्यू देखील एनडीआरएफ नी केलेला आहे मुळात एनडीआरएफ ने चांगल्या प्रकारे हे रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी चालवलं आहे नागरिकांमध्ये फार चिंता आहे आक्रोश आहे कारण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे

हा निर्णय केलेला आहे की कुठलेही अधिकचे निकष न लावता आणि कुठे आवश्यकता असेल तर निकष शिथिल करून नागरिक केंद्रित मदत करायची आहे केवळ नियमांवर बोट न ठेवता नागरिकांना आणि शेतकऱ्यांना मदत होईल शेतमजुरांना मदत होईल अशा पद्धतीनं मदत करण्याचे निर्देश आम्ही दिलेले आहेत आणि पहिल्यांदाच आपत्ती सुरू असताना ऑलरेडी आम्ही पैसे रिलीज करणं सुरू केलेलं आहे दिवाळीच्या पूर्वीच आम्ही सगळ्यांना या ठिकाणी मदत करणार असेल मोठ्या असं आहे की ओला दुष्काळ ही आपली बोलीभाषेतली टर्म आहे पण पावसामुळे जे जे नुकसान झालेलं आहे ते सगळ्या नुकसानाची भरपाई आणि साधारणपणे टंचाईच्या परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांना ज्या सवलती देतो त्या सवलती अशा सगळ्या आम्ही द्यायचा निर्णय केलेला आहे त्याच्यामुळे सगळ्या प्रकारच्या सवलती आम्ही देऊ कर्जमाफी कर्जमाफीची मागणी केली जाते कर्जमाफी कर्जमाफी आता पहिल्यांदा तातडीची मदत हा महत्वाचा विषय आहे ती तातडीची मदत पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये देण्याचं काम आम्ही करू आणि केंद्र सरकारही मदत करणार आहे आपल्या माहितीकरता मी सांगतो की एन डी आर मध्ये काही ॲडव्हान्स पैसे केंद्रांनी आपल्याला दिलेले असतात जे आपण खर्च करणं चालू केलं आहे आणि आपण जे काही पैसे खर्च करू त्यातले जे त्यांच्या नाव्समध्ये बसतात ते आपल्याला ते प्रतिपूर्ती करतात मागच्याही काळामध्ये तसंच झालेलं आहे आणि जे त्यांच्या नाव्समध्ये बसत नाही ते आपण आपल्या नावसमध्ये बसवून आपल्या निधीतनं ते पैसे देतो त्यामुळे या ठिकाणी काल मंत्रिमंडळात चर्चा झालेली आहे आणि याकरता जो काही निधी लागेल तो देण्याचं आश्वासन हे मंत्रिमंडळाने दिलेलं आहे पाण्याच्या संदर्भात पाऊस हा ढगफुटीसारखा जेव्हा होतो त्यावेळेस रेग्युलर नियोजनाने पाणी सुटत नाही तथापि या संदर्भातही आम्ही काही कुठे कोणी चूक केली आहे का पाणी योग्य वेळी सोडलं नाही का तपासून बघू पण हा पाऊसच अशा प्रकारचा आहे की ज्याच्यामध्ये रेग्युलेटेड फ्लो करणं पॉसिबल नाही आहे रेग्युलेटेड फ्लो केला तर दुसऱ्या बाजूला अजून मोठा पूर येऊ शकतो आणि म्हणून त्या दृष्टीनं हे काम केलं आणि अनरेग्युलेटेड कॅचमेंट जे आहे त्याच्यामध्येही ढकफुटीसारखा पाऊस झालेला आहे त्यामुळे केवळ धरणाचा विषय राहिलेला नाही धरणाच्या व्यतिरिक्त जे कॅचमेंट आहे त्यातही पाऊस झालेला आहे चक्र हे बदललेलंच आहे आणि वातावरणाच्या बदलाचा परिणाम या ठिकाणी होतो आहे त्यामुळे निश्चितपणे आपण याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे ते आपण लक्ष देतो आपण म्हटले होते खरडून गेलेली जी जमीन आहे त्या जमिनीला नवीन नाम्स आम्ही करतो नाम्स आहेत पण आता अधिकचे पैसे आम्ही त्याकरता देणार आहोत